नमस्कार, मी Tanuja, Tanuja रेसिपीच्या आजच्या भागामध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे छोलेची रेसिपी पाहणार आहोत. तर छोले हे अनेक प्रकारे केले जातात, पंजाबी छोले, अमृतसरी छोले, तसंच आपण प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये वगैरे छोले खातो. त्यातली एकदम सोपी आणि एकदम छान अशी पद्धत आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजून Tanuja recipe ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला येईल आणि सर्वात प्रथम तुम्हाला माझे व्हिडिओज पाहता येतील. तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते अगोदर पाहूयात. आपण घेतलेला आहे काबुली चणे 1 वाटी, चणा डाळ 2 चमचे, मध्यम आकाराचे 2 कांदे, 2 टोमॅटो, लसणाच्या पाकळ्या 5 ते 6, आलं 2 इंच, ओवा पाव चमचा, दालचिनीचा 1 तुकडा, 1 तमालपत्र, 2 हिरवी वेलची, तिखट आवडीनुसार, मीठ चवीनुसार, chole मसाला 2 चमचे, धनेजिरे पूड 1 चमचा आणि कोथिंबीर सजावटीसाठी. तर इथे आपण हे साहित्य घेतलेलं आहे. साहित्यामध्ये तुम्हाला कळलं असेल आपण चणा डाळ घेतलेली आहे. तर चणा डाळ आपण यासाठी वापरलेली आहे की आपण एकदम छान दाटसर असे छोले इथे बनवणार आहोत. खूप जास्त मसाला वगैरे न वापरता त्याला दाटसरपणा कसा येईल ते आपण पाहणार आहोत. म्हणजे अगदी कमी छोल्यामध्ये सुद्धा जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही किंवा रस्सा वगैरे पाहिजे असेल तर त्यासाठी आजची ही रेसिपी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे नक्की ही रेसिपी पहा, मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडेल. तर इथे काबुली चणे जे आहेत ते मी 6 ते 7 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत. काबुली चणे असो किंवा कुठलंही कडधान्य असो, हे व्यवस्थित पाण्यामध्ये भिजवून नंतर शिजवून मगच ते आपण खाल्लं पाहिजे. डायरेक्ट आपण ते कुठलेही कडधान्य जे आहे ते न भिजवता जर आपण शिजवून खाल्ले तर अपचन किंवा गॅसेस वगैरे होऊ शकतात आणि हे जे कडधान्य आहे ते शिजण्यासाठी सुद्धा खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळे शिजण्याच्या वेळेसाठी आणि व्यवस्थित पचावं ह्यासाठी प्रत्येक कडधान्य हे 6 ते 7 तास भिजवून नंतर ते शिजवून आपण खावं. तर कडधान्य हे आपण जे काबुली चणे घेतलेले आहेत ते भिजवल्यानंतर आपल्याला हे छान व्यवस्थित भरपूर याला शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवताना आपल्याला त्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर त्यामध्ये इथे पाव चमचा ओवा घेतलेला आहे. ओव्यामुळे स्वाद खूप छान येतो आणि रंगसुद्धा छान येतो. दालचिनी, 2 हिरवी वेलची आपण इथे घेतलेली आहे, 1 तमालपत्र आणि इथे आवळा सुपारी 2 त्याचे आपण काप घेतलेले आहेत. आणि इथे चणाडाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. चणाडाळ आपल्याला थोडीशीच लागणार आहे, त्यामुळे एकत्र मी इथे शिजवून घेणार आहे. हे आपल्याला छान आता कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. जर दुसऱ्या एका भांड्यामध्ये तुम्हाला चणाडाळ शिजवायची असेल तर तुम्ही तशीही शिजवू शकता.
यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. इथे तुम्ही थोडंसं काळं मीठ घातलं तरीही चालेल, त्यामुळे सुद्धा स्वाद खूप छान येतो आणि रंग देखील एकदम सुरेख येतो. तर इथे 4 ते 5 शिट्ट्या मी इथे करून घेणार आहे कुकरच्या. चणे जे आहेत ते एकदम छान आपण त्याला हाताने दाबलं तर मऊसूद होतील इतके आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. तर एक 5 शिट्ट्या झाल्यानंतर आपण जे कुकर आहे पूर्ण थंड करून आपल्याला घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर ॲटोमॅटिक हे टोपण वाफ न घालवता निघेल त्यावेळेला आपण हे चणे जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपण जे मसाले घातलेत आणि त्यात ही आवळा सुपारी घातल्यामुळे याचा सुगंध देखील खूप छान येत आहे आणि यामध्ये आपण जे मसाले आणि मीठ घातलं होतं त्यामुळे चण्याला चव देखील खूप छान येते आणि सुगंध देखील छान येतो आणि रंगसुद्धा एकदम छान येतो. तर यामध्ये जे तमालपत्र आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि आवळा सुपारीमुळे आणि ओवामुळे खूप छान असा रंग आलेला आहे. जर तुम्हाला हे पाणी नको असेल, असा रंग नको असेल तर हे तुम्ही काढून घेऊ शकता, कारण चण्यामध्ये देखील मसाल्यांचा स्वाद आणि आवळा सुपारीचा थोडासा आंबटपणा याच्यामध्ये गेलेलाच असतो. इथे डाळ आणि हे चणे जे आहेत ते मी वेगळे केलेले आहेत. चण्याची डाळ जी आहे ती आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायची आहे. तर थोडंसं पाणी घालून डाळ इथे छान वाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला फोडणी करायची आहे. फोडणीसाठी इथे आपल्याला भरपूर तेल घ्यायचं आहे. मी 4-5 चमचे तेल घेत आहे. अगदी तुम्हाला बाहेरच्यासारखं एकदम चटपटीत आणि तेलकट जर बनवायची असेल भाजी, यापेक्षा जास्त देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण इथे थोडंसं आलं लसणाची पेस्ट यामध्ये घातलेली आहे आणि मध्यम आकाराचे कांदे मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. तर हे छान आपल्याला एकदम व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. कांद्याचा जो आहे कच्चापणा पूर्ण गेला पाहिजे, त्याचा कच्ची चव आणि कच्चा जो स्वाद असतो तो गेला पाहिजे. इथे आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. मिठामुळे केव्हाही कांदे परतण्यासाठी मदत होते, लवकर ते परतले जातात, त्याच्यातलं पाणी जे आहे ते लवकर आटतं. कांद्याचा कच्चापणा गेल्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो वाटलेला आहे तो घातलेला आहे. हे एकदम छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. याचं जे नैसर्गिक पाणी आहे ते पूर्ण आटलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. इथे काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, थोडीशी धने जिरे पूड, थोडासा गरम मसाला आपण इथे घेतलेला आहे आणि हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे. मसाले करपू नयेत म्हणून आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाले करपणार नाहीत आणि ते छान त्याचा स्वाद येईपर्यंत ते छान भाजले देखील जातील.
त्यानंतर आपण जी चणाडाळ वाटून घेतलेली आहे त्यातील इथे 2 ते 3 चमचे आपल्याला चणाडाळ घ्यायची आहे. चणाडाळीची पेस्ट तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला कितपत दाटसर रस्सा हवा आहे किंवा किती आपल्याला जास्त रस्सा आपल्याला इथे बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही तुमच्या सोयीनुसार याचं प्रमाण ठरवू शकता. त्यानंतर आपण जे चणे उकडून घेतलेले आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. आपण चणे शिजवताना देखील थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि कांदा परतताना देखील थोडंसं मीठ आपण इथे वापरलेलं आहे. 3-4 मिनिटं आपल्याला ही भाजी छान उकळू द्यायची आहे. ही रेसिपी करताना फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की कांदा आणि टोमॅटो हे एकदम व्यवस्थित भाजले गेले पाहिजे, त्याचा कच्चापणा बिलकुल नाही राहिला पाहिजे. तर एकदम छान हे आता आपले छोले बनवून तयार झालेले आहेत. भातासोबत, रोटीसोबत, नानसोबत, चपातीसोबत हे छोले एकदम छान लागतात. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट्स करा, शेअर करा, लाईक करा आणि रेसिपी करून पहा. एकदम छान, एकदम मस्त, चविष्ट आणि चटपटीत असे छोले बनवून तयार झालेले आहेत. नक्की करून पहा आणि कसे झाले ते कळवायला बिलकुल विसरू नका. आता पाहूयात स्वयंपाकासाठी उपयुक्त टीप. तर जेव्हा आपण कुठलेही धान्य वगैरे साठवतो तर त्या धान्यामध्ये धान्य डब्यामध्ये भरल्यानंतर त्याच्यावर कडुलिंबाचा पाला घालावा आणि नंतर ते झाकून ठेवावं. म्हणजे धान्यामध्ये कुठलेही काही किडे वगैरे होत नाहीत, धान्य खूप जास्त दिवस अगदी छान टिकतं. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये शेअर करा. तसेच प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी मी छान अशी एक टिप देत असते, त्याचाही तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये, तुमच्या स्वयंपाकघरामध्ये त्याचा तुम्ही नक्की वापर करा. तर वेळात वेळ काढून तुम्ही आजचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत खुश राहा, हेल्दी राहा आणि आपली व्हिडिओज पाहत राहा.